आमचं ठरलंय, लाडक्या बहिणींचा एल्गार, काकांनाच करणार आमदार. आमचं ठरलंय, लाडक्या बहिणींचा एल्गार, काकांनाच करणार आमदार. राज्यात महायुतीचं सरकार येणार असून अर्थसंकल्पात अधिकची तरतूद करून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये करणार असल्याचं महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. राज्य शासनाने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्यातील दोन कोटी वीस लाख बहिणींच्या खात्यात थेट पैसे जमा झाले. महिलांच्या सक्षमीकरणाचा विचार प्रथम या शासनाने केला. त्याचा लाभ राज्यातील लाडक्या बहिणींना मिळत असल्यानं त्यांना एक प्रकारचा आनंद व समाधान मिळत आहे. हा आनंद व समाधान टिकून राहण्यासाठी शासन ही योजना कोणत्याही अडचणीशिवाय पुढील पाच वर्ष चालू ठेवणार असल्याची ग्वाही महायुतीकडून देण्यात आली आहे. परंतु महाविकास आघाडीकडून लाडकी बहीण योजनेला खोडा घालण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तिजोरीवर बोजा वाढेल अशा अफवा पसरवून महायुती सरकारची बदनामी करण्यात आली होती. मात्र खोट्या आरोपांना खोडून काढत सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यात तिच्या हक्काचे पैसे जमा केले. दिवसभर राब राब ना राबणाऱ्या कष्टकरी महिलांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळत असताना विरोधकांच्या पोटात गोळा उठत असल्याच्या संतप्त भावना महिला वर्गातून उमटत असल्याचं दिसतंय. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील हजारो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. महायुतीचं सरकार येणार असून ही योजना सुरू राहण्यासाठी आम्ही महायुतीचे उमेदवार sanjay_kakapatil यांच्या पाठीशी उभं राहून काकांनाच आमदार करणार असल्याचं महिला बोलून दाखवत आहेत. विशेष प्रतिनिधी तासगाव कवठेमहांकाळ.
भावनेच्या आहारी जाऊन आज आपल्याला मतं मागितली जाते.